विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Venator Careers च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे, Venator Careers च्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम तुमच्या मोबाईलवरती यूट्यूबच्या माध्यमातून मोफत शिकू शकता. या पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमामध्ये सामान्य ज्ञान या विषयाअंतर्गत असणारा पंचायत राज हा विषय आपण अभ्यासत आहोत. याच्या पूर्वीच्या लेक्चरला आपण केंद्र शासनाच्या समित्या पाहिल्या, राज्य शासनाच्या समित्या पाहिल्या. आज आपण प्रत्यक्षामध्ये ग्रामपंचायत हा घटक पाहणार आहोत. त्यामध्ये भारतात पंचायत राज पद्धतीला कशी सुरुवात झाली आणि मग महाराष्ट्रात कशी सुरुवात झाली. तर अधिक वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूयात. आपण यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा पाहणं आवश्यक आहे की भारतातील पंचायत राजला सुरुवात बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीनुसार. हे जे पहिलं वाक्य मी या ठिकाणी घेतलेलं आहे याच्यावरती सरळ सरळ परीक्षेला प्रश्न विचारला जातो की भारतामध्ये पंचायत राजला सुरुवात कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार झालेली आहे? तर भारतामध्ये पंचायत राज पद्धतीला सुरुवात बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीनुसार झालेली आहे. याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये याच्याविषयी समित्यांविषयीची सविस्तर माहिती दिलेली आहे. फक्त ह्या लाईनवरती प्रश्न विचारला तर तो असा विचारला जाईल की भारतामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीला सुरुवात कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार झाली, तर ती झालेली आहे बलवंतराय मेहता समिती. त्यानंतर बघा, 2 ऑक्टोबर 1959 ला राजस्थानमधील नागौर जिल्ह्यात पंचायत राज पद्धतीस सुरुवात झाली. अत्यंत महत्वाचे असे हे वाक्य आहेत, कारण ह्या प्रत्येक वाक्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. पहिल्यांदा देशात सुरुवात झालेलं राज्य कोणतं आहे, तर ते आहे राजस्थान. राजस्थानमधील कोणता जिल्हा विचारला तर तो आहे नागौर जिल्हा. आणि कधी सुरुवात झाली असं विचारलं तर 2 ऑक्टोबर 1959 ला. पंचायत राज पद्धती हे कोणाचं स्वप्न होतं? महात्मा गांधी यांचं. मग 2 ऑक्टोबरला काय असते? गांधी जयंती असते आणि त्यांच्या जयंतीनिमित्तच राजस्थानमधील नागौर या जिल्ह्यात 2 ऑक्टोबर 1959 ला पंचायत राज पद्धतीस सुरुवात झालेली आहे. कसाही प्रश्न परीक्षेला विचारला तुम्हाला तो सांगता यायला हवा. त्यानंतर बघा मित्रांनो, पंचायत राज पद्धती स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते, तर ते आहे राजस्थान. आणि या राजस्थानमधील नागौर या जिल्ह्यामध्ये जी पंचायत राजला सुरुवात झाली त्या सुरुवात म्हणजे त्याचं उद्घाटन कोणी केलं तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्या ठिकाणी पंचायत राज पद्धतीचं उद्घाटन केलेलं आहे. परीक्षेला असाही प्रश्न विचारला की राजस्थानमधील नागौर या जिल्ह्यामध्ये 2 ऑक्टोबर 1959 ला पंचायत राज पद्धतीस सुरुवात झाली, तर त्याचं उद्घाटन कोणी केलं तर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, पंचायत राज पद्धती स्वीकारणारे दुसरे राज्य आहे आंध्र प्रदेश, तिसरे राज्य आहे आसाम, चौथे राज्य आहे तमिळनाडू. पंचायत राज पद्धती स्वीकारणारे पहिली चारही राज्य ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्ही लक्षात ठेवायसाठी मी तुम्हाला सांगतोय. रात म्हणायचं, RAAT, रात. आर आहे राजस्थानचा, हा ए जो आहे तो महाराष्ट्राला जवळचं कोणतं राज्य आहे तर ते आहे आंध्र प्रदेश, कारण हा जो ए आहे तो आसामचा आहे, हे आसाम महाराष्ट्राला थोडंसं लांबचं आहे, म्हणून पहिल्यांदा आपण जवळचं घेतलेलं आहे आंध्र प्रदेश. हे अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता. पहिला आर राजस्थानचा, दुसरा ए आहे आंध्र प्रदेशचा, तिसरा ए आहे आसामचा, चौथा जो टी आहे तो आहे तमिळनाडूचा. ही आहेत पहिली चार राज्ये. आता पोलीस भरतीला तुम्हाला महाराष्ट्राविषयी विचारलं जातं की महाराष्ट्र हे पंचायत राज पद्धती स्वीकारणारं कितवं राज्य आहे, तर महाराष्ट्र हे पंचायत राज पद्धती स्वीकारणार आहे 9वं राज्य. बघा या पेजवरील घटना, या पेजवरील गोष्टी मी पुन्हा एकदा तुम्हाला समजावून सांगतोय. भारतामध्ये जी पंचायत राज पद्धतीला सुरुवात झाली ती बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीनुसार झालेली आहे आणि या शिफारशीनुसार भारतामध्ये 2 ऑक्टोबर 1959 ला भारतातील राजस्थान या राज्यातील नागौर या जिल्ह्यामध्ये पंचायत राज पद्धतीला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पंचायत राज पद्धती स्वीकारणारे देशातील पहिलं राज्य राजस्थान होय. पंडित नेहरू यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. पंचायत राज पद्धती स्वीकारणारं दुसरं राज्य आहे आंध्र प्रदेश, तिसरं राज्य आहे आसाम, चौथं राज्य तमिळनाडू आणि महाराष्ट्र हे पंचायत राज पद्धती स्वीकारणारं 9वं राज्य आहे. कसाही परीक्षेला प्रश्न विचारला तुम्हाला तो सांगता यायला हवा. त्यानंतर आपण पुढे बघूयात <clears throat> या ग्रामपंचायत. आता सगळ्यात महत्वाचं पंचायत राज पद्धतीतील सर्वात कनिष्ठ स्तर गाव पातळीवरचा स्तर कोणता असेल तर तो आहे ग्रामपंचायत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पंचायत राज व्यवस्थेतील सर्वात कनिष्ठ स्तर कोणता, तो आहे ग्रामपंचायत, गाव पातळीवरचा स्तर आहे. महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचा कारभार हा मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार चालतो. आता मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 ला वास्तविक पाहता महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960 ला. 1958 साली महाराष्ट्र राज्य अस्तित्वात होतं, परंतु त्याचं नाव होतं मुंबई राज्य, द्वैभाषिक मुंबई राज्य. मग गुजरात आणि महाराष्ट्र, गुजराती भाषिक आणि मराठी भाषिकांचं ते द्वैभाषिक मुंबई राज्य होतं. आणि 1958ला हा मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कायदा त्या ठिकाणी संमत झाला. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 ची अंमलबजावणी मात्र 1 जून 1959 ला करण्यात आली. 2012 पासून मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 चे नाव महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 असे करण्यात आले. बघा, 2012 ला आपल्या राज्य शासनाने निर्णय घेतला की मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 चं नाव बदलायचं आणि महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम असं नाव त्याला द्यायचं आणि तिथपासूनच आपल्या मुंबई ग्रामपंचायत अधिनियमला महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम म्हणून ओळखलं जातं. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम हा जो आहे तो महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत यांचे क्षेत्र वगळता संपूर्ण महाराष्ट्रासाठी तो लागू आहे. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम किंवा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम हा जो आहे तो महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत म्हणजे जो शहरी भाग आहे ज्यामध्ये महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, नगरपंचायत आहे, त्यामध्ये त्याचे नियम किंवा तो कायदा लागू होत नाही. उर्वरित सर्व महाराष्ट्रासाठी मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 हा लागू होतो. त्यानंतर आपण बघूयात ग्रामपंचायतीची स्थापना. आता या मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 मधील कलम 5 नुसार ग्रामपंचायतीची तरतूद करण्यात आलेली आहे. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम किंवा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 5 मध्ये ग्रामपंचायतीची तरतूद करण्यात आलेली आहे. परीक्षेला जर विचारलं की मुंबई ग्रामपंचायत अधिनियम किंवा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कोणत्या कलमानुसार ग्रामपंचायत स्थापनेची तरतूद करण्यात आलेली आहे, तर ते कलम आहे 5, लक्षात ठेवा. ग्रामपंचायतीची स्थापना राज्य शासन करते. आता ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार राज्य शासनास आहे, ते हे लक्षात ठेवायचं आहे. आता हे महत्वाचं आहे, ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी गावची लोकसंख्या कमीत कमी 600 इतकी असावी लागते. बघा, ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी गावची लोकसंख्या कमीत कमी 600 इतकी असावी लागते. आता त्याच्यात काही बदल झालेले आहेत, परंतु अजून ते कोणत्याही पुस्तकामध्ये आलेले नाहीयेत. परंतु आता सध्या जी 600 ही आकडा आहे तोच लक्षात ठेवायचा आहे की बाबा एखाद्या गावात ग्रामपंचायत स्थापन करायची असेल तर तिथं किमान 600 एवढी लोकसंख्या असणं आवश्यक आहे. जर गावची लोकसंख्या 600 पेक्षा कमी असेल तर त्या गावासाठी गट किंवा ग्रुप ग्रामपंचायत स्थापन केली जाते. बघा, काही काही छोटे वाड्या वस्त्या असतात, छोटी छोटी गावं असतात. अशा वेळेस 4-4 5-5 वाड्या वस्त्यांची मिळून किंवा 4-4 5-5 गावांची मिळून एक ग्रुप ग्रामपंचायत स्थापन केली जाते. डोंगरी भागामध्ये ग्रामपंचायत स्थापन करायची असल्यास त्या गावची लोकसंख्या ही कमीत कमी 300 असणं आवश्यक आहे. डोंगरी भागात हा अपवाद आहे, 600 नाही, तिथं किमान 300 लोकसंख्या असेल तरी ग्रामपंचायत स्थापन करता येते. आता या पेजवरील बघा महत्वाच्या काय काय घडामोडी आहेत. या पेजवरती दिलेलं आहे की मुंबई ग्रामपंचायत अधिनियम किंवा त्यालाच महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम असंही म्हटलं जातं. त्याच्या कोणत्या कलमानुसार ग्रामपंचायत स्थापनेची तरतूद आहे? कलम क्रमांक 5, जे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 किंवा मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 5 नुसार ग्रामपंचायत स्थापनेची तरतूद करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायतीची स्थापना राज्य शासन करते. ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी गावची लोकसंख्या 600 असणं आवश्यक आहे. काही 4-5 गावात मिळून ग्रुप ग्रामपंचायत देखील स्थापन करता येऊ शकते. आणि डोंगरी भागामध्ये ज्या डोंगरी भागात ग्रामपंचायत स्थापन करायची असेल तिथं 300 लोकसंख्या असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी ग्रामपंचायत स्थापन करता येऊ शकते. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम किंवा त्यालाच मुंबई ग्रामपंचायत अधिनियम म्हणतात, 1958 कलम 10 मध्ये ग्रामपंचायतीची रचना देण्यात आलेली आहे. तरतूद आपण पाहिली कलम 5 मध्ये आहे. कलम 10 मध्ये ग्रामपंचायतीची रचना म्हणजे त्यामध्ये किती सदस्य असावेत, इतर जी काही माहिती आहे. ग्रामपंचायतीची रचनेचं कलम आहे 10 आणि तरतूद ग्रामपंचायतीच्या तरतुदीचं कलम आहे 5. यामध्ये बघा सगळ्यात महत्वाचं वाक्य आहे, ग्रामपंचायतीची सदस्य संख्या कमीत कमी 7 व जास्तीत जास्त 17. म्हणजे महाराष्ट्रातील कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये किमान सदस्य संख्या आहे 7 आणि कमाल सदस्य संख्या आहे 17. म्हणजेच महाराष्ट्रातील कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये 7 पेक्षा कमी सदस्य नसतात आणि 17 पेक्षा जास्त सदस्य नसतात, हे लक्षात ठेवायचं आहे. ग्रामपंचायतीची सदस्य संख्या लोकसंख्येच्या प्रमाणात ठरविण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे. एखाद्या गावामध्ये किती ग्रामपंचायत संख्या किंवा ग्रामपंचायत सदस्य संख्या असावी याचा अधिकार जो आहे तो जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. याच्यात हे वाक्य फार महत्वाचं आहे, कारण याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारला तर तो असा विचारला जाईल की महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किमान किती आहे? 7 आणि कमाल आहे 17. त्यानंतर आपण बघूयात गावच्या लोकसंख्येनुसार एका बाजूला आहे गावाची लोकसंख्या आणि दुसऱ्या बाजूला दिलेली आहे ग्रामपंचायतीची सदस्य संख्या. बघा, एखाद्या गावाची लोकसंख्या 600 ते 1500 म्हणजे 1500 पेक्षा कमी असेल तर तिथे आहे ग्रामपंचायत सदस्य संख्या 7. त्यानंतर इकडं 1,500-1,500 हजाराने लोकसंख्या वाढत आहे आणि तिकडे 2-2 ने ग्रामपंचायत सदस्य वाढत आहे. एखाद्या गावची लोकसंख्या 1501 ते 3000 इतकी असेल तर तिथे ग्रामपंचायत सदस्य संख्या आहे 9. त्यानंतर एखाद्या गावची लोकसंख्या 3001 ते 4500 या दरम्यान असेल तर त्या गावात आहे ग्रामपंचायत सदस्य संख्या किती असणं गरजेचं आहे? 11. त्यानंतर इकडे गावची लोकसंख्या 4501 ते 6000 असेल तर ग्रामपंचायत सदस्य संख्या असते 13. त्यानंतर गावची लोकसंख्या 6001 ते 7500 इतकी असल्यास ग्रामपंचायत सदस्य संख्या असते 15. आणि एखाद्या गावची लोकसंख्या 7500 पेक्षा जास्त असल्यास तर त्या गावामध्ये ग्रामपंचायत सदस्य संख्या असते 17. म्हणजे महाराष्ट्रातील कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये किमान 7 सदस्य असणं गरजेचं आहे आणि कमाल 17 असणं गरजेचं आहे. याच्यावरती परीक्षेला जर प्रश्न विचारला तर एखाद्या गावची लोकसंख्या दिली जाईल तुम्हाला की एखाद्या गावची लोकसंख्या XYZ एवढी आहे तर त्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य संख्या किती असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी हा चार्ट लक्षात ठेवा, गावची लोकसंख्या आणि ग्रामपंचायतीची सदस्य संख्या.